नमस्कार मंडळी, अद्विका शिंदे आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करूयात रव्याचे इन्स्टंट आप्पे. तर ते कसे करायचे ते पाहूयात. इथं मी एक दोन वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा. त्यानंतर एक वाटी दही घेतलेला आहे, एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि मीठ. हे सगळं एकजीव करून आपण ते पंधरा ते वीस मिनिटासाठी तो रवा फुगत ठेवायचा आहे, भिजत ठेवायचा आहे, जेणेकरून चांगला रवा फुगला जाईल. त्यानंतर बाकीच्या आपण भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. भाज्या म्हणजे काय आपल्याला जास्त घेतलेलं नाही, कॅरेट घेतलेला आहे, त्यानंतर टोमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेला आहे. तुम्ही हवे तर बीट देखील याच्यामध्ये घालू शकता किंवा सिमला मिरची देखील बारीक चिरून चिरून घालू शकता. त्यानंतर पंधरा ते वीस मिनिटानंतर रवा छान फुगला, भिजला की त्यानंतर आपण त्यामध्ये हे सर्व ॲड करायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हिरवी मिरची थोडीशी बारीक चिरून टाकायची आहे. त्यानंतर तुम्ही यामध्ये चवीनुसार मीठ ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर मी याच्यामध्ये थोडासा अगदी सोडा घातलेला आहे, खायचा सोडा. तुम्ही यामध्ये इनोसुद्धा वापरू शकता किंवा हे दोन्ही स्किप केलं तरी चालतं, आपले आप्पे छानच होतात. त्यानंतर आप्प्याचं भांडं छान गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, जसं आपण नेहमीचे आप्पे करतो त्याप्रमाणेच. त्यानंतर हे आपण जे मिश्रण बनवलेलं आहे त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि एक पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि आपण ते परतून घ्यायचे आहेत. आता हे पाच ते सहा मिनिटातच छान असे एक बाजू भाजली जाते त्याची छान अशी. तर तुम्ही बघू शकता याला छान असा कलर देखील आलेला आहे. एक बाजू छान भाजली गेली की त्यानंतर आपण पलटून दुसरी बाजू पण त्याचप्रमाणे भाजून घ्यायची आहे आणि आप्पे छान फु फुगतात देखील. तर आता आपले हे आप्पे खाण्यासाठी तयार आहेत. तर संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी किंवा सकाळी नाश्त्यासाठी छान असे हे आपले रव्याचे आप्पे तयार होतात. तर रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट जरूर करा.